अफजलखानाने स्वराज्यात येताच रयतेचा छळ करणं, मंदिरं उद्ध्वस्त करणं असे प्रकार सुरू केले होते. शिवरायांनी खानाच्या मनातलं कपट बरोबर ओळखलं होतं. महाराजांनी प्रतापगडाजवळ खानाच्या भेटीसाठी एक जागा निश्चित केली. अफजलखानाच्या फौजेमध्ये सय्यद बंडा नावाचा एक सैनिक होता, जो दांडपट्टा चालवण्यामध्ये अतिशय तरबेज होता. त्याचा प्रतिकार करण्यासाठी काही प्रमुख मंडळींशी चर्चा करून महाराजांनी जिवाजी महाले यांना सोबत नेण्याचा निर्णय घेतला. जिवाजी महाले हे दांडपट्टा चालवण्यामध्ये इतके पटाईत होते की त्यांनी कधी वार केलाय हे शत्रूला सुद्धा समजायचं नाही. भेटीचं ठिकाण निश्चित झालं, भेट झाली आणि त्याच भेटीदरम्यान खानाने दगा केला. महाराजांवर वार केला, पण चिलखत असल्यामुळे महाराज वाचले. मग महाराजांनी पण वाघनखांच्या साह्याने खानाचा कोथळा बाहेर काढला. अफजल खान मोठ्याने ओरडला आणि तो आवाज ऐकून सय्यद बंडा महाराजांच्या दिशेने वार करण्यासाठी धावला. ते पाहून जिवाजी महाले प्रचंड वेगाने त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सय्यद बंडाच्या हातावर वार केला. जिवाजी महाले यांनी केलेला वार इतका जबरदस्त होता की एका क्षणात सय्यद बंडाचा हात आकाशात उडाला. याच प्रसंगावरून “होते जिवाजी म्हणून वाचले राजे शिवाजी” ही म्हण प्रचलित झाली आणि म्हणूनच जिवाजी महाले यांना म्हणतात छत्रपती शिवरायांचे शूर मावळे. माहिती आवडली असेल तर शेअर नक्की करा.